चंद्रपूर आर्णी लोकसभा क्षेत्रासाठी पांढरकवडा, केळापूर, आर्णी येथे सकाळी सात वाजतापासून ते साडेपाच वाजेपर्यंत पंच्याण्णव टक्के मतदान झाले असून दोन हजार एकशे अठरा मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडली. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी शुक्रवारी मतदान प्रक्रिया पार पडली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात केवळ पंचावन्न टक्के मतदारांना मतदानाचा हक्क बजावला. यात यवतमाळ जिल्ह्यातील वणी अठ्ठावन्न टक्के तर आर्णी येथे एकोणपन्नास टक्के मतदान झाले. या दोन तालुक्यांमध्ये मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली, परंतु लोकशाहीच्या उत्सवात मतदारांचा निरुत्साह यावेळी दिसून आलाय. चंद्रपूर लोकसभा निवडणुकीत पंधरा उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या उमेदवारांचे भवितव्य चंद्रपूर जिल्ह्यातील मतदारांवर तसेच लोकसभा मतदारसंघात समाविष्ट झालेल्या यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी व वणी तालुक्यातील मतदारसंघावर अवलंबून आहे. जिल्ह्यातील या दोन महत्त्वाच्या तालुक्यांमध्ये आज निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. पांढरकवडा, केळापूर, आर्णी येथे सकाळी सात वाजतापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. वणी तीनशे अडतीस तर आर्णी तालुक्यात तीनशे सहासष्ट अशी एकूण सातशे चार मतदान केंद्रे तयार करण्यात आली. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात अठरा लाख सदतीस हजार नऊशे सहा मतदार आहेत. त्यापैकी केवळ दहा लाख बारा हजार नऊशे बेचाळीस मतदारांना मतदान केले आहे. यात पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकोणतीस पुरुष तर चार लाख शहाऐंशी हजार सातशे आठ महिलांचा सम-, समावेश आहे.